हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत? बरे आहेत का सगळे? तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
तोडावं नाही लागत मला.
आज सक्रात आहे तर सक्रातीची तयारी चालू आहे. इकडं वहिनी आहे त्या, दोन्ही वहिनी आहे त्या, पुन्हा आय हाय आणि वहिनीला चोडं बसवायला चालू आहे. बघा चोड.
लय पोळायला लागलंय बरं का.
थांब थांब थांब, मला हात घालू दे की अगं खाली. पोळायला लागलंय खरं आहे, पण हात तरी घालू दे.
पुण्यात तर लोक 20 रुपये घेते ती चुडं बसवायसाठी नुसतं.
हां,
40 रुपये चुडं पाटल्या बसवायचं म्हणले की.
बघा हे असा चोडा बसवते ती. बघा दोन्ही बी बसवलं का?
पण निबार पोळाय बरं का भाऊ.
आणि हे बघा असा गरम करायचा. आता पाटली बसवायला चालू आहे. कोणाला येत नसेल त्यांनी बघून घ्या.
तुला तोडावं लागत नाही ना?
नाही तोडावं लागत.
जास्त होत असला तर तोडावा लागतो आणि हात मापात असला तर तोडायची काही गरज नाही. <laughs> हसते त्या वहिनी.
मापात आहे माझं, माझं मापात आहे हात.
हाय ना मग काय.
हम्म. मला नाही तोडावं लागत.
आता ही पाटली बसवली.
थांबा, मला हातच हे करायचं. थांबा, थांब थांब, बहुतेक पोटरी असल्यामुळे.
कमी पडतंय का ग तिला? लय बांगड्या बी घातल्या ते.
थांब, मला हात जाय नाही खाली.
हो का, ही पाटली बसवली. आता त्याला गोल फिरवायचं म्हणजे गोल होते गरमागरम. वहिनी पोळलं का बा?
लय हो का पोळतंय.
हां,
पोळतंय निबारान.
नटायचं सोपं आहे होय. आता ही चुडा हो का, ही चुडा असा गरम करायचा आणि गरम झाला की ते तोडून घ्यायचा.
बांगड्या सर पुढे झाला. थांब थांब, हात हे कर. हां,
ही बसवला चुडा. हां बघा वहिनीने मस्त असा चुडा बसवलाय. आई तो बसवला का ग? पूजेची चालू आहे आवरावरी. आता बघू नटाच्या आधी कशी आहे, पुन्हा कशी दिसते बघू आपण. हसते बाबा पाखरू, खिचते बघू. काय थाटच आहे इकडे आज, काय रे सुट्टीच नाही. बघा अयो पलू काय खाते का माझे पलू. आणि आपला यश दादा, ही परी आणि माझा दर्शू दादा.
बर, वहिनी म्हणल्या आल्यावरती व्यवस्थाना काय म्हणते ते सांगते, बघूया. पूजाला उशीर झाला आज, कारण घरातली सगळी कामं वगैरे आवरायची होती. आज मी तिला कुठल्याच कामामध्ये हस्तक्षेप केला नाही किंवा मध्ये मध्ये केलं नाही, सगळ्या गोष्टी तिलाच करू दिल्या. कारण काय होतं, कधी कधी मध्ये मध्ये केल्यावर बायका नाराज होत्या त्या, बरोबर आहे का? सगळं तिची तिनंच केलेलं आहे, त्याच्यामुळे मी आज काय कांद्याला सुद्धा हात लावला नाही, आज एकदम निवांत. चला मग मंडळी, बघू बायांची सक्रात कशी आहे कशी नाही. पूजाची तयारी झालेली आहे बरं का सगळे. आता चालले व्यवसाय काय काय घेतलंय बघा. ही त्यात बोरं, डहाळा, पुन्हा हुरडा, पुन्हा ती शेंगा आहे त्या, बोर आहे ती, शेंगदाणा आहेत, लाह्या, तीळ, हळदी कुंकू आणि ही पूजा. <laughs> बघू छान नटली बाबा हवाच. पूजा बघू, बोलो की बहिणींना सगळ्या व्यवसायाला
हो. चला व्यवसायला.
या, चला. आणि झाली तयारी सगळी. आणि पूजासाठी आपल्या बागेतली फुलं आणणार आहे मी, गुलाब. कसलं आणू ग, पिवळं का लाल? हे का आपल्या बागेतली फुलं,
लय नाही बरं झालं.
गुलाबाचं फुल देठात कवळं. आणि मोहर ही घेतो की कळी का नको? कळी ही
कळी परीनं तोडली होती काय की.
तोडायला नसतील ते, पुरी आल्या असतील का कोणीतरी तोडायला.
हम्म.
पिवळे ते ना, पण पिवळं आज घालायचं नाही, पण देवाला ठेवते पिवळं.
देवा.
राहू दे ती कळी, कळी राहू दे, उमरू दे उद्या का. ते लाल घाल, पिवळं घाल नको आज. पिवळं वस्त्र बी घालायचं नाही आणि पिवळं फुल बी घालायचं नाही. अहो दाखव की एकदा फुलं कसले.
हम्म.
बघू, बघा आपल्या बागेतली फुलं बघू. हां चला, हां जाऊ देवाला ठेवून येऊ. दादा ही मंदिरात फुलं ठेवू रे एवढी बाळा. हे देवाला फुलं ठेवली गुलाबाची, जा जा ठेवून ये जा. देवाला म्हणा बुद्धी दे, काय म्हणशील?
हो का?
हां हे करे सुनानं दिलं सासूला गुलाबाचं फुल.
केसात लावा तुमच्या.
लाव तुझ्या हातानं बघू, लाव ग, लाव ग. हा <laughs> हा बघा इकडं, बघा फुल लावताना.
मी नाही लावत.
हा दोघे बघा इकडं. हा वहिनी बघा इकडं, वहिनी आई बघ ग इकडं.
आता मी लावत नाही, पण आता काय हे लागले ते लावाय असं.
बघा सुनानी सासूला कसं नटिवलंय.
चांगलं बसलं.
काय म्हणला?
तुला एक वहिनीला एक दिखे का?
लावले त्यांनी इथे फार लावले ते.
हे का परी कशी नटली या चकाट.
परीला तिथं ठेव, बारके येते मग गुलाब.
परीला हे हित नाही असं.
एवढे एवढे येते बारके. आणू काय? तू वरण तोडशील सगळं.
हा, तू पाक आहे सगळं तोडशील की रे दादा.
परीला न्यायची ती गुलाबात. हो का परीला घाला ही गुलाब धरे बाय. पलूला राहिली होती बघा गुलाब लावायची.
बायको चमडी असा.
का बरं काय झालं बाय? तिच्या उलट्या झाल्या त्या ना?
सांग की पप्पाला बारक्या काय झालं होय?
काय झाले बरोबर?
सांग की बारक्या पप्पाला.
का होत आहे का? हसतंय की.
<laughs> पप्पाकड बघून हस. हे
परीच झालंय बघा आता आवरायचं. आणि आता चालले तर व्यवसायाला वहिनी, आई, पूजा
दर्शन ये.
आणि बापराव तिकडं गवंडी काम चालू आहे आतमध्ये. चौकट बसवाय चालू आहे बाथरूमला. ही दर्शन बघा आपला. ए ए बॉयज, ए खतरनाक आहे. तू सुद्धा चाललाय ना? होय, बर बर बर. कुठं चाललाय? हाक मार मम्मीला, चल. किती उरकायला बघा की उशीर लागतोय बायांना. अजून बाया व्यावसायिक जरी गेल्या तरी बी अजून आरशापासून हालतच नाही त्या बाया. आहे का नाही? बघू आवरा की उरका.
गुलाब लावायला येणार मला.
होय, खावायचं नसतं त्याला काय एवढं.
मग काय
लागलं की आता बघू.
लावायचं आहे अजून.
दरवाजा पुढं पंचपाळ.
पाळत बारक.
मोठं
पाळ.
ही होय.
हां
ते काय नाही, ते दुसरं आण म्हणलं.
बरं आहे बरं आहे.
लय
मोठं असलं म्हणजे जरा पसरून धराई येते.
हा, धरायला येत आहे.
चला छोटे बच्चे जावेंगे जाऊ.
तीच घेतला काय तुम्ही? तीच घेतला त्यांनी. मग तिथं होतं की मग ताटावर झाकायचं.
असलं तर आणखी मग ताटावर झाकाय.
असं हळदी पुसायला होतं, भाकऱ्याला हळदी पुसायचं.
काय रे लय मध्ये मध्ये करू नका हो.
कुठं
तिकडं गेल्यावर वैताग देऊ नका.
बाय कोणाचं पोरगा आहे? गावचं पोरगा आहे काय?
हा मला म्हणते तसं भाऊचं पोरग असलं आहे काय म्हणते रे अगस्ताला हे असलं.
कसलो
आता नाही भरायच्या आता तरी एक डोळा बिजा काय शिकलो भैया. बघू कसा.
<laughs> दर्शो चल की.
कुठं
कुठं चाललाय तू?
चला चला.
आता चालले ते व्यवसायाला. पूजा, आई, वहिनी. पूजा कुठं चालली?
ओसायला ओसाय तर चालली.
होय, आल्यावर सांग मला काय काय म्हणते ते देऊ.
होय.
नाव बिव घ्या आल्यावर हो. चला मग या वहिनी, चला. व्यवसायाला चालले त्या बघा. कोण? जावा या. <laughs> याल निवांत या.
उघडं असं ठेवलंच नाही आपण असं. असं उघडं ठेवून काढायचं
आल्यावर आल्यावर.
मला घरात चाललं कुंकानी सुरू.
बर बर हां चला या.
उन्हाने डोळ्यात पाणी
वा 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 छान.
डोळ्यात पाणी यायला लागलं.
<laughs> बाय दर्शो, लवकर या. हा येस दादा हो का रुसला होता, पळालाय. हे हे दादा पळ. आता बघा बायांची उगा धावपळ उठली आहे व्यवसायासाठी. कवा येते ते काय की आता महागारी. तर मंडळी असं आमच्या गावाकडची सक्रात असते या. आता तुम्हाला पुढं बघायला मिळेल बाया नावं कशा घेते त्या, कशा व्यवस्थित त्या बघा.
आता
नाही बाया, ते ध्यानात नाही राहिलं माझ्या.
आला हो का बसून?
शिकले नाही मी.
हा येडायला व्यवसा काय म्हणता व्यवस्थाना,
रामाचं पाठव सीतामाईला नेसवा, जलम जलम वसा.
काय त्याला हसायचं या?
त्यांना येत नाही म्हणून हसाय तेव्हा आता म्हणते ते मोठं म्हणते ते माझ्यापेक्षा.
म्हणजे
होय बर, आता वहिनीची बारी.
म्हण
हा या मोरे, लाज नका.
नाही येत मला. मी ओसलं की, ओसलं की.
ओस की येडायला.
मग ऐकलं नाही बरं म्हणा
काय
तुम्ही उशिरा आला.
निसतं असं. हा असंच म्हणा, काय म्हणला तुम्ही? काय गपचीपच बसला का आता आहे.
मी नाही काय म्हणले. मग काय तर
पुटी पुत्र पाठी भाव सीताचा ववसा जन्माला जाऊ.
भुका लागल्या त्या आता.
वा वा वा. आता नाव घ्यायची ध्यानात आणा नाव.
विचार बाई आपल्याला तर नाही.
उद्या घ्यावी ना, आता भूक लागली बा.
हे बघा मंदिरात माझी येडाई, लक्ष्मी आई, काळूबाई, अंबाबाई. वहिनी पळायचं नाही तसं, पळू नका तिकडं हाक मारीत मारीत इकडे या.
मला भूक लागली अहो बाबा.
असू द्या, नाव घ्या एक जावा.
नाव येत नाही.
उद्या नाव घेत असते ती.
नाही नाही नाही,
हा, उद्या नाव घेते.
उद्या असतंय इड मांडताना.
नाव घ्यावं लागतं, आज बी घ्यावं लागतं.
हा, तर शिकते की एखादं नाव.
बघा तरी बघा, झोप यायची नाही रातभर.
अगं घे मग
नाही नाही,
बघा
महिने एक घे, घे दोघी एक एक
शिकते एखादं.
घ्या, ऐकू द्या
घ्या ग.
नग नग नग,
मी तर ऐकलं नाही बाया तुझी नाव तुझी.
काय म्हणते ते बी नाही तुम्ही सांगितलं वावस्ताना.
ध्यानातच नाही माझ्या.
होय घ्या घ्या घ्या
चाल इकडे. चांगली साडी घ्या म्हणती नटायला ना, नाव कसं द्यायला पुरत नाही का?
नाव घ्यायला. हा लाज वाटते नाव घ्यायला. हा घ्या,
हं?
नग नग,
ऐकू द्या. हा
चाल
शिकून एकते आता मी एखादं नाव.
एक घे एक.
अहो ऐकू द्या वहिनी. हा
नग राहू द्या बघा.
अगं गजऱ्यासाठी राहते गेला की लघुला.
ते का
चाल इकडे, चाल इकडे, एक नाव घे.
गजरासाठी गेलत्या काय?
गेले बघा वहिनी लाजून. पूजा आता तुझी बारी, मग आईला बी घ्यायला लावायचंय नाव.
हा.
अगं बाया मला नाही यायचं.
हा हा येऊ इकडं बघ चल.
हं. हा, उद्या असतंय नावाचं, आज काय?
हा नाही आजच ऐकायचंय आम्हाला, उद्याच उद्या, उद्याच उद्या.
उद्याच्याला इडं घेताना असतंय नावाचं.
बघू इकडं.
हम्म.
हा घ्या बरं.
एकच नाव येत आहे बघा प्रत्येक वेळेस, एवढंच येत आहे.
शिकायचं असतंय. बरं काय येईल ते येईल. हा चल.
राजहंस पक्षी त्याचे गुंजे गुंजे डोळे, मनोज कसबेचं नाव माझ्या हृदयात खेळ.
वा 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 वा. आता आईची बारी ऐका मंडळी, माझ्या आईचं नाव.
आता काय मला तरी म्हातारीला येतोय बाबा. चांदीच्या ताटात जिलेबीचं तुकडं, इटुबा कशब्यांचं नाव घेते, लक्ष द्या इकडं.
वा बघा कसं वाटलं आईचं नाव सांगा नक्की.
बघा.
आणि सकरात म्हणजे व्यवसायाचा झालेला आहे आता, आणि ओसून ओसून बाया भुकेजलेल्या आहेत त्या.
जरा ते
आता माझी वारी आहे तिळगुळ द्यायची.
बस
तिळगुळ द्या, गोड गोड बोला मला काहीतरी.
म्हणले की मग पडायचंय की.
आणि पाया पडावं लागतंय आज. हं? पडा पाया पाटलांच्या.
काय चला आता
धरा तुमच्या.
हं?
झालं व्यवसायाचं झालं,
येस बोर येत होता.
हं,
तिळगुळ खायचं झालं. वाण झाकून ठेवते आजच्या दिवस,
ते हा हा ते
ह्याच्यातच ठेवू काही काढून करा द्या तसं ताट.
ती एक ठेवायचं त्याच्यात वाण हाय ते हाय त्याच्या जागेला. वहिनीच काय आपल्याला पटलं नाही बाबा, नावं घेतले नाही ते वहिनीनं.
का तशी पळती काय?
आता बुक्या अजून गेल्या ते, आता जेवण करायचे.
पाक भरलोय हळदी कुंकाने हो का.
यश दर्शन आले ते बघा खेळून खेळून. आणि माती खेळणार की बाळांनो, कपडे खराब होतील तुमचे, पांढरे कपडे ते. आता देवाला नैवेद्य वगैरे दावलेला आहे आणि आता आपण जेवणार आहोत. चला मग या. आणि मंडळी आता जेवायला सुरुवात झालेली आहे आमची.
चपाती आहे, पोळ्या केल्या तुम्ही दादाला
जेवणासाठी काय काय बनवलंय बघा आता. जेवायला बनवले आमटी, येळवणीची कुरवडी, पापड, भजी, पोळी आणि दूध, दुधामध्ये तूप.
चपाती ते दादाला मऊ.
दर्शू आपल्या फॅमिलीला जेवाय बोलव. चल जेवाय बोलव की ना.
या जेवण.
दादा बोलव.
दादा बोला की.
या जेवायला.
<laughs> जेवा.
दमले तर फिरून फिरून दादा.
बोक्याजलाय दादा, त्याच्यामुळं दादा काही बोलायला तयार नाही.
चपाती द्यायची तुम्हाला?
ठीक आहे तिकडं.
हे तेवढं वांगे.
चला मंडळी, मग करतो जेवण. तुम्ही पण जेवण करून घ्या. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद, बाय.